नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. आठवड्याची सुरुवात करणार आहोत आपण फुलबाजारमधून. नाशिकच्या फुलबाजारचे आपण बाजारभाव जाणून घेणार आहोत. आणि आजचा व्हिडिओ थोडा हटके आहे. हे जे सुंदर सुंदर फुलं दिस बघा किती छान फुलं आहेत, सर्व सजावटीची फुलं आहेत. त्यांच्याबद्दल आपण थोडीशी आज माहिती जाणून घेणार आहोत.
काय आलं तुम्हाला?
एक जाणकार फुलांचे आणि स्वतः विक्रेते आणि स्वतः शेतकरी असलेले बांधव आपल्यासोबत आहेत. सर, नाव काय आपलं?
अजिंक्य
अजिंक्य आहेरे सर आहेत आपल्याबद्दल. बरोबर. आणि मला सांगा, ते थोडीशी फुलांबद्दल ना मला माहिती हवी आहे. हे खूप सुंदर फुले आहेत, याला काय म्हणतात? हे क्रिसन
क्रिसेंथियम, क्रिसेंथियम शेवंती मराठीत.
शेवंती. ॲक्च्युली इंग्लिशमध्ये याचं नाव आहे क्रिसेंथियम. थोडीशी जाणून घेऊया माहिती. आणि शेवंती म्हणतात. आणि काय भाव चालू आहे सध्या?
ती शंभर रुपये.
शंभर रुपये चालू आहे.
त्याला मराठीत गुंडाळी म्हणतात,
गुंडाळी बघू शकतो. सर्व माहिती आज जाणून घेणार आहोत. शेवंती किंवा गुंडाळी आणि क्रिसंथियम इंग्लिशमध्ये. ओके.
डेझी बोलतात.
डेझी, डेझी पण म्हणतात इंग्लिशमध्ये.
डेझी बँगलोरला तो शब्द आहे डेझी.
आणि डेझी, वा वा, खूप चांगला अभ्यास आहे सरांचा. सर, आपण कुठले आहात?
नाशिकचे
नाशिकचे आहात. आणि काय शेती, स्वतः शेतकरी का? अच्छा, आणि व्यापारी पण. ओके. आणि आता ह्या फुलाकडे येऊ आपण. याच्यात काय?
जरबेरा.
येस, जरबेरा तर माहिती मला. याच्यात किती कलर्स येतात?
त्याच्यात भरपूर कलर येतात,
अच्छा, बरेच कलर येतात.
वीस एक कलर येतात.
अच्छा, जरबिरा. ओके, हे आहे जरबिरा. आता आपल्याला बघू शकतो पिंक कलर अवेलेबल आहे, त्याच्यानंतर येलो आहे. आता आणि काय भाव चालू आहे सध्या?
जरबेरा ऐंशी रुपये ते शंभर रुपये.
ऐंशी रुपये ते शंभर रुपये चालू आहे.
किरकोळ विक्री शंभर रुपये. आणि
ओके. आणि हा आता याच्याकडे येऊ आपण. हे कोणतं आहे?
याला इंग्लिश
याला सॉरी, जरबेराला मराठीत काय म्हणता?
जरबेराच म्हणतात.
जरबिराच म्हणता. Okay okay. आणि फुल कुठे होतं साधारण?
कुठे म्हणजे पॉलिहाऊसमध्ये, पॉलिहाऊसमध्ये
म्हणजे ना, हां, पॉली हाऊसमध्ये, नाशिकमध्ये चांगलं होतं ना? ओके. आता याच्याकडे येऊया. याला काय म्हणता?
याला म्हणतात रजनीगंधा.
ओके, रजनीगंधा.
हिंदीमध्ये रजनीगंधा म्हणतात, इंग्लिशमध्ये ट्यूब रोजेस बोलतात आणि मराठ मराठीमध्ये र निशिगंधा म्हणतात.
ओके. मराठीत निशिगंधा, हिंदीमध्ये रजनीगंधा आणि इंग्लिशमध्ये ट्यूब रोजेस.
तो ठेवलाय तिथे दोन. तो बघ
आता याच्याकडे येऊया. ह्याचा काय भाव चालू आहे सध्या?
जिप्सो कसला रजनीगंधा शंभर रुपये,
याचा रजनीगंधा शंभर रुपये. आणि हा आता जिप्सो, जिप्सोचा काय भाव आहे?
जिप्सो तीनशे रुपये.
ओके. याला काय म्हणतात मराठीत?
मराठीत जिप्सोच म्हणता, इंग्लिशमध्ये जिप्सोफिलम म्हणता.
जिप्सो फिलम. आणि हे कुठे होतं साधारण?
पॉलिहाऊसमध्येच होत.
पॉली हाऊसमध्येच होतं. ओके.
गुलाब आहे तिकडे.
हे आहे सर्व. परत याच्या व्हरायटी आहे सर्व.
सगळ्या व्हरायटी वेगवेगळ्या.
कलर्स बघू शकतो आपण यांचे डिफरन्स. आणि हे गुलाब्स पण आहे यांच्याकडे. गुलाब्सच्या किती व्हरायटी असतात सर आपल्याकडे? गुलाबच्या कोणत्या कोणत्या व्हरायटी ठेवता तुम्ही?
गुलाबाचे कलर असतो, बोर्डेक्स असतो, तो ओपनमध्ये होतो.
ओके.
पॉलिहाऊसमध्ये वेगळा माल असतो, तो टॉप सिक्रेट असतो.
अच्छा,
पॉलिहाऊसमध्ये त्याला कलरमध्ये असतो.
ओके
वेगवेगळी व्हरायटी असते. पॉली हाऊसमध्ये वेगळा.
ओके.
हिंदीमध्ये पॉली हाऊसच्या लाल गुलाबाला म्हणतात ताज.
ताज.
ताज त्याला दिल्लीला मार्केटला ताज म्हणतात.
अच्छा
तो व्हॅलेंटाईन डेमुळे ते सध्या महाग राहील पंधरा फेब्रुवारी.
अच्छा. <laughs> चौदा फेब्रुवारी पण. Okay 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 okay.
आणि लग्नाच्या पण तारखा आहे.
आता काय सध्या आहे रेट?
पॉली हाऊस गुलाबाचा रेट आहे बोर लाल कलरचा जो टॉप सिक्रेट आहे त्याला अडीचशे ते तीनशे रुपये भाव आहे.
हां,
त्यामध्ये वीस फुलं येतात पॅकिंगमध्ये.
अच्छा. आणि आता हा जो आहे बोर्डेक्स तो
तो बारा फुलांचा आहे.
तो किती?
तो बारा फुलांचा नाशिकला चालतो. बाहेर जर पाठवला तुम्ही नाशिकच्या बाहेर तर तो वीस फुलांचा येतो.
अच्छा, पाहू शकतो हा वीस फुलांचा आणि इथे बारा फुलांचा. आणि आता काय भाव चालू आहे सध्या
याला बारा फुलांचा जो आहे तो पन्नास रुपये आणि हा पन्नास रुपये, कलर शंभर रुपये.
त्याचा? पन्नास रुपये आहे. आणि हा
हा ओपनमध्ये,
अच्छा, कलर शंभर रुपये. हा ओपन आणि बोर्डेक्स पण ओपन ना?
ओपनमध्ये Open म्हणजे without poly house.
Okay okay okay. Without polyhouse. पॉलिहाऊसची quality चांगली येते का?
पॉली हाऊसमध्ये साहजिक आहे, साहजिक.
हो, ऑब्विसली. Yes yes. आणि हे काय आहे?
याला कामिनी म्हणतात, कामिनी गावठी.
कांदा. हे कुठे वापरलं जातं?
हे बुकेच्या मागे डेकोरेशनला फिलर.
अच्छा, कसा असतो याचा भाव?
हे दहा रुपये सरसरी दहा रुपये भाव असतो त्याचा, दहा ते पंधरा रुपये चालू आहे सध्या.
दहा रुपये भाव आहे. अच्छा अच्छा. हे कामिनी आहे.
राम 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 राम, जय श्रीराम.
येस. सो खूप छान माहिती दिलेली सरांनी आपल्याला. स्वतः शेतकरी आहे, स्वतः व्यापारी आहेत. यांचा स्टॉल लागतो एक्झॅक्टली फुल बाजाराला, जे आरोग्य शा आयुर्वेदिक रुग्णालय आहे त्याच्या एक्झॅक्टली समोर ते असतात.
आयुर्वेदिक
किती वाजता येतात सर?
हे बंगाली.
किती वाजता येतात आणि किती वाजेपर्यंत असतात?
सकाळी पाच वाजता नऊ वाजेपर्यंत.
पाच ते नऊ इथे येऊन तुम्ही त्यांची माहिती घेऊ शकतात. आम्हाला तुम्ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्या व्यवसायाला शुभेच्छा आमच्याकडून आणि अशीच प्रगती हो, शेतकऱ्याचं कल्याण हो, हेच आपल्या चॅनलचा उद्देश आहे. आणि आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून हे पूर्ण महाराष्ट्रभर हे जे फुलाचे रेट्स असतात ते जातात आणि त्या अर्थी शेतकऱ्यांना एका अर्थाने फायदा होतो. सो आशा करतो तुम्ही पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर कराल शेतकरी बांधवांना, जेणेकरून सर्व लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.